नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कल्याण मार्गे टिटवाळा आणि टिटवाळ्यानंतर खडवली, असं खडवली स्टेशनवर पोहोचलोय मी आणि आता खडवलीची नदी पाहायला जाणार आहे. तुम्ही खडवली स्टेशनवर उतरल्यानंतर तुम्ही वेस्टला बाहेर पडा. वेस्टला बाहेर पडल्यानंतर तुम्हाला इथे शेअर रिक्षा मिळतात, ज्या 15-20 रुपयामध्ये तुम्हाला नदीपर्यंत पोहोचवतात. आणि इथून आम्ही सरळ हा जो खडवलीचा मुख्य रस्ता आहे या रस्त्याने तुम्ही चालत देखील जाऊ शकता. फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात चालत जायला आणि याच रस्त्याने मी देखील चालत चालत चाललोय. आता नदीपर्यंत पोहोचलोय आणि ही आहे bhatsa nadi. मित्रांनो, नदीला पुष्कळ पाणी आहे, अतिशय निळशार असं दिसणारं पाणी आणि त्याच्यासोबत दिसणारा हा सुंदर असा निसर्ग. नदीमध्ये पुष्कळ पाणी असल्यामुळं नदीमध्ये मासे देखील आहेत. नितळ स्वच्छ असं पाणी या नदीला आहे. अगदी तुम्हाला खालचा काठ देखील पाहायला मिळतो जवळ गेलात तर. ही नदीची वरची बाजू आहे आणि नदीच्या खालच्या बाजूला सर्व पर्यटक मौज मस्ती करायला येतात उन्हाळ्यामध्ये. नदीमध्ये छोटे छोटे मासे देखील आहेत जे आता तुम्हाला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणावर मासे आहेत, अगदी सुंदर सुंदर असे मासे ग्रुपने आहेत. पहा, पाणी स्वच्छ असल्यामुळे ते दिसू शकतायत आपल्याला. आता थोड्याच वेळात आहे ना मी तुम्हाला पूर्ण या नदीचं कव्हरेज दाखवणार आहे, कारण तुम्ही जर फिरायला आलात इकडे one day picnic साठी तर अतिशय चांगलं असं ठिकाण आहे हे. इथे फार मोठे डोह आहेत पण नदीला या ठिकाणी कोणी पोहण्यासाठी उतरत नाहीत. रस्त्याने तुम्ही असंच पुढे गेल्यानंतर स्टेशनवरून हा एक व्ह्यू झाला. इथून तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणावरून ही नदी पाहता येते. या नदीच्या वरती भातसा धरण आहे, तर या धरणाचं पाणी या नदीमध्ये दररोज येत असल्याने नदी पूर्णतः भरलेली असते दररोज. रुईची फुलं पाहताय तुम्ही. आणि इथून रस्त्याने समोर जाताना तुम्हाला इथे काकडी वगैरे सर्व लहान मुलांसाठी असणारं हे सगळं तुम्ही पाहताय. इथूनच पुढे जायचं आहे. अशा प्रकारचे कपडे चेंज करण्यासाठी इथे व्यवस्था देखील केलेली आहे. प्रत्येक हॉटेल्सवर हॉटेल्स देखील आहेत इथे बाजूला राहायला. आणि समोर तुम्ही पाहताय की या झोपड्या आहेत नदीच्या साईडला बांधलेल्या आणि या प्रत्येक कंपार्टमेंट हे भाड्याने मिळतं. 250-300 रुपये प्रत्येकाचं भाडं असतं. नदीमध्ये तुम्ही आंघोळ केल्यानंतर तुम्हाला कपडे बदलण्यासाठी ही सोय केलेली आहे तिथे. आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमचं सामान ठेवणार कुठे, तर या ठिकाणी तुम्ही रूम घेऊन ठेवू शकता. रूम रेंटवर मिळतात तुम्हाला तिथे. नदीच्या दोन्ही बाजूला म्हणजे आपण पूर्व पश्चिम जशी म्हणतो त्या प्रकारे नदीच्या दोन्ही काठावर अशा प्रकारच्या झोपड्या आढळतात आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर त्या रेंटवर घ्यायचं आहे आणि तुम्ही तिथे सामान ठेवू शकता. आता तुम्ही पाहू शकता हा नदीची खालची बाजू आहे जिकडे पुष्कळसे पर्यटक हे आंघोळ करण्यासाठी येतात, पोहायला येतात आणि इकडे खोल पाणी नाही आहे. मी सुरुवातीला दाखवलं ते डोह फार खोल आहे, तिकडे कोणाला जायला परवानगी पण नाही आहे. आणि या ठिकाणी मात्र हा जो ब्रिज आहे खडवली नदीवरचा, हा लाल परी येताना दिसते तुम्हाला ब्रिजवरून. हा नवीन ब्रिज आहे. पूर्वी याच्या खालच्या साईडला एक दुसरा ब्रिज होता, त्याची उंची फार कमी होती. तो आता नदीच्या प्रवाहानं कोसळला आहे. तो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर पुढे जाऊन. आणि जेव्हा आम्ही मित्रमंडळी 99 2000च्या दरम्यान इथे पिकनिकला आलो होतो, त्यावेळेला फक्त जुना ब्रिज होता. आता हा नवीन ब्रिज आहे. या नदीच्या पलीकडेच मातोश्री वृद्धाश्रम आहे इथे. हा स्वामी समर्थांचा मठ आहे इथे. आणि आता इथूनच ST स्टेशनला जाते, खडवली स्टेशनला. मठ देखील सुंदर आहे, मी दाखवणार आहे तो तुम्हाला. पण सगळ्यात आकर्षक असं वाटणारं जर ठिकाण असेल तर हे. पुष्कळ असे पर्यटक येतात, धमाल मस्ती करतात. आज फार कमी आहेत म्हणजे त्या मानानं. ही पहा लालपरी इकडे फिरून आलेली आहे. आता इथून ती खडवली स्टेशनवर जाणार आहे. लालपरी दिसते की कोकणाची आठवण येते. हा स्वामी समर्थांचा मठ आहे, हा गेट आहे इथे. मी नंतर जाणार आहे आतमध्ये, परंतु हां, आता इथून तुम्हाला ब्रिजवर जाता येतं.
मस्त सुंदर अशी कमान बांधलेली आहे आणि हा इथून ब्रिज सुरुवात होतो. आता या नदीवरचा जो काय दृश्य दिसतं ते अतिशय खूप नयनरम्य असं आणि सगळ्यांना आवडणारं असं दृश्य आहे. चला तर जाऊया आता आपण पुढे हळूहळू हळू. गाड्या कंटिन्यू येत असतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पण लक्ष ठेवायला लागतं, नाहीतर तुम्ही शूटिंगच्या नादात तिकडे जर पाहिलं नाही तर तुम्हाला कोणतंही वाहन ठोकू शकतं, म्हणून ती काळजी घ्या. आणि आता इथून समोर पुढे चला. आता हे सगळं आहे. आज थोडी गर्दी कमी आहे. आता इथून पुढे आलात की थोडी तुरळक गर्दी असल्यामुळं थोडंसं रिकामं आहे काठ नदीचा, नाहीतर पूर्णतः भरलेला असतो. नदीच्या खालच्या साईडला पण पहा, इथे एक सुंदर असं मंदिर आहे, अतिशय देखणं असं. नदीला पाणी देखील कमी आहे, तर त्यामुळं धोकादायक असं काही नाही आहे, परंतु ही नदी फार धोकादायक आहे. लोकांची गर्दी तशी पुष्कळच आहे आणि सुंदर असं निळशार पाण्यामध्ये लोक खरोखर उन्हाळ्यामध्ये ना वन डे जर पिकनिक करायची असेल तर इथे नक्की या. मस्त असं वातावरण आहे. हा जो जुना ब्रिज आहे हा पहिला होता, फार जुना, तो आता कोसळलाय. पूर्वी या नदीला पूर आला की ह्या ब्रिजच्या वरून पाणी जायचं आणि वाहतूक पूर्णपणे बंद व्हायची. आत्ता देखील या नदीला खूप पावसाळ्यामध्ये पाणी येतं आणि त्याच्यामुळे या नदीच्या दोन्ही साईडच्या ज्या तटबंद आहेत त्या पूर्ण तुटलेल्या आहेत पुलावरच्या. हा बघा, हा जुना ब्रिज आता कोसळला आहे, त्याच्या खालून पण पाणी जातं, त्याच्यामुळं इथे पोहताना याची काळजी घ्यावी लागते, कारण पोहत पोहत जर हे पाणी स्लो आहे आता, पण पाणी जर जोरात असेल पाण्याचा प्रवाह तर या पुलाच्या खाली देखील जाऊ शकतात. बरेचसे जण अशा प्रकारे गेलेले आहेत इथे, म्हणूनच मी धोकादायक असं म्हटलंय, किंवा वाहून जातात. जर या नदीला पाणी जास्त असेल त्यावेळेला पोहायला उतरताना फार विचार करून उतरायला लागतं. काठावरच पोहा, मध्यंतरी असे जाऊन पोहू नका. आहे ज्या पद्धतीने मुलं पोहतायत ते फार डेंजरस आहे. पाण्याचा प्रवाह पटकन वाढतो, वरून धरणाचं पाणी येत असतं, ते त्वरित ओळखून तुम्ही बाहेर जायला हवं, नाहीतर मग इथे धोका आहे.
संध्याकाळची वेळ असेल तर संध्याकाळचा मुख्यतः पाण्याचा प्रवाह वाढतो इथे आणि दिवसा कमी प्रमाणात पाणी असतं, त्याच्यामुळे दिवसा तुम्ही पूर्ण नदीमध्ये या खालच्या ठिकाणी पूर्णपणे फिरू शकतात. परंतु घसरण्याचा धोका असतो इथे, तुम्ही पडू शकता, डोक्याला दगड लागू शकतो. हे सगळे सगळे धोके ओळखून इथे ज्या खाच खळग्या आहेत, कपाऱ्या आहेत, हे सगळं ओळखूनच तुम्ही त्या त्या ठिकाणी पोहायला उतरलं पाहिजे. शेजारी असणारे समोर दिसतोय तुम्हाला मातोश्री वृद्धाश्रम आहे, तो अतिशय लोकप्रिय असा वृद्धाश्रम आहे हा. आणि या समोर ज्या झोपड्या दिसत आहेत ना, हे जेवढे पर्यटक इथे येतात त्यांना कपडे वगैरे चेंज करण्यासाठी ह्या बांधलेल्या झोपड्या आहेत. पावसाळ्यामध्ये सगळं वाहून जातं हे, परंतु नंतर नव्यानं परत त्याची उभारणी केली जाते, कारण हे पर्यटन स्थळ अतिशय लोकप्रिय आहे. उन्हाळ्यामध्ये खूप लोक येतात इथे आंघोळ करायला, पोहायला, पाण्याचा आनंद घेतात म्हणजे. आणि पाणी अतिशय स्वच्छ असतं. तुम्ही देखील खडवलीला या, उन्हाळ्यामध्ये नक्की पहा. या संपूर्ण जो मी काही छोटासा कव्हरेज तुम्हाला दाखवलंय, असं मध्येच प्रवाहामध्ये उड्या टाकू नका, कारण ज्या खडक आहेत, जे खडक खूप टोकदार आहेत आणि जर डोक्याला लागले तर इजा होऊ शकते आणि खूप दगावण्याची देखील शक्यता आहे. इथे असे खूपच ॲक्सिडेंट झालेले आहेत, खूपच म्हणजे प्रचंड प्रमाणात. तर त्याची काळजी घेऊनच नदीमध्ये उतरायचं, छोट्या पाण्यात पोहा शक्यतो. इथे टायर्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतात मुलं, संपूर्ण सगळेजण आणि धमाल करतात. पावसाळ्यामध्ये पाण्याच्या प्रवाहाने ही तुटलेली नदीची दोन्ही साईडची तटबंदी, पाणी खूप येतं या नदीत. आता देखील संध्याकाळी जेव्हा पाण्याचा प्रवाह वाढेल त्यावेळेला या नदीमध्ये कोणी उतरत नाहीत शक्यतो. हा मुलगा पहा जसा टायरवर कसा बसला, अशा प्रकारे इथे तुम्हाला खेळ खेळता येतात, परंतु खूप रिस्की आहे, कारण पाण्याचा प्रवाह जर मोठा असेल तर रोखता येत नाही.
उन्हाळ्यामध्ये जर एवढं पाणी आहे तर पावसाळ्यामध्ये किती असेल विचार करा. रस्त्याच्या दुतर्फा या अशा प्रकारच्या झोपड्या आहेत. की ज्या वेळेला पर्यटक खूप प्रमाणात येतात त्यावेळेला त्यांना योग्य ती सोय मिळाली पाहिजे. तेव्हा आता हा ब्रिजच्या खालून आलेला मुलगा आहे जो बघा, जर याला कंट्रोल करता नाही आला तर या ब्रिजच्या खालून देखील तो पूर्णपणे वाहून जाऊ शकतो. अशा प्रकारचं अतिशय डेंजरस अशी नदी आहे. आत्ता पहा नदीचं पाणी वाढलंय, मगाशी कमी होतं, आता थोडं वाढलंय. परंतु पाणी अतिशय स्वच्छ, निसर्गाचा आनंद घेता येतो. इथे खाण्यापिण्याची चांगली सोय आहे. शेजारी असणारे हॉटेल्स हे मुख्यतः तुम्हाला खाण्यापिण्याची सर्व सोय यांनी केलेली असते. तुम्हाला इथे काही घराहून आणावं लागत नाही आणि तुम्ही जर अगोदर ऑर्डर दिली तर तुम्हाला त्या प्रकारे ते जेवण बनवून देखील देतात. नॉनव्हेज, व्हेज दोन्ही प्रकारचे. वरच्या साईडला पाणी खूप आहे, खोल मोठे डोह आहेत, त्या तिकडे जाऊनच देत नाहीत ॲक्च्युली, आणि तुम्ही देखील जाऊ नका. जर कधी पोहायला आलात तर तुम्ही या खालच्या साईडलाच आनंद घेत राहा पाण्याचा, कारण इकडे बऱ्यापैकी सुरक्षित आहे. वरच्या साईडला खूप डेंजरस आहे, जे तुम्हाला त्या हिरवळीच्या वरच्या साईडला जे दिसतंय ते फार डेंजरस आहे. तिकडे पोहायला गेलात तर कठीण आहे फार, पण खालच्या साईडला जर पोहलात तर उत्तम आहे. परंतु पाण्याचा प्रवाह ओळखूनच तुम्ही नदीत उतरा, कारण पाण्याचा प्रवाह अचानक वाढतो आणि सावधानता बाळगा. अशा प्रकारची ही तुम्ही one day picnic करू शकता खडवली नदीमध्ये. इथे चांगल्या प्रकारे जेवण वगैरे मिळतं, तुम्ही नक्की या. आणि मी आता चाललोय परत परत स्टेशनला जाणार आणि तिकडून घरी. तर अशा प्रकारे आता जाता जाता म्हटलं आपण स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन जाऊया. मठामध्ये चाललोय मी. छोटासा कव्हरेज आपलं तुम्हाला दाखवतो. अतिशय शांत असा असणारा हा मठ स्वामी समर्थांचा. त्या दिवशी वर्दळ फार कमी होती. मी त्या दिवशी पोहोचलो, मला स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचंच होतं आणि म्हणून मी या मठामध्ये पोहोचलो. आज तो स्वामी समर्थांचा मठ आहे. अतिशय मठामध्ये शांतता आहे. स्वामींचं दर्शन घ्यायची खूप इच्छा होती मला, म्हणून म्हटलं जाऊन येऊया आपण.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची अतिशय सुंदर अशी मूर्ती या मठामध्ये विराजमान आहे. तुम्ही दर्शन केलं तर तुम्हाला असं वाटतं की प्रत्यक्ष स्वामी इथे बसले आहेत. इतकी सुंदर अशी मूर्ती आहे स्वामींची. आता परत मी निघालो स्टेशनला. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. धन्यवाद.